आपण अंबाजोगाई तालुक्यातील उमराई या गावात आलो आहोत. या गावातील काही भाजपाचे कार्यकर्ते आहेत, तर आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की विद्यमान आमदारांनी या गावामध्ये, या सर्कलमध्ये जो विकास केला आहे, या विकासासंदर्भात आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर सर, आपलं नाव काय?
भीमराव केंद्रे, माजी पंचायत समिती सदस्य. तर अंबाजोगाई तालुका केज मतदारसंघात नमिताताई अक्षय भैया मुंदडा आणि काकाजी आणि पालकमंत्री, माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी या मतदारसंघात अतोनात असा परिश्रम घेऊन लाखो कोटी रुपयाचा निधी आणून दिलेला आहे आणि या निधीमधून या गावाचा भरपूर विकास झालेला आहे, सर्कलचा आणि आपल्या जिल्ह्याचा विकास झालेला आहे. आणि इतर जे विरोधी आमदार जे उभे आहेत त्यांनी कुठलं काम केलं नाही, कारण 2.5 वर्ष विरोधी सरकार होतं. त्या सरकारमध्ये एक रुपया सुद्धा आपल्या केज मतदारसंघाला त्यांनी टाकलेला नाही, कारण फंड विरोधी पक्ष असताना नमिताताई 2.5 वर्षे विरोधी आमदार होत्या, तर त्या टायमात आपल्या केज मतदारसंघात एक रुपया सुद्धा फंड आलेला नाही. आणि 1 कोटी रुपयाची पाईपलाईन प्रत्येक गावाला, घरकुल असतील, विहिरी असेल, पिण्याचे पाणी असेल, अशा भरपूर योजना देऊन केज मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा ते आमच्या गावासाठी अहोरात्र, रात्री 2 वाजता जरी फोन केला तरी काकाजी फोन उचलितात. दवाखाना असो, डीपी असो किंवा इतर कोणची अडचण असो, या कामासाठी भाजप एकदम जीवाला जीव लावून कार्यकर्ते संघ व गावासाठी काम करतात. त्याच्यामुळं या बीड जिल्ह्यात जास्तीत जास्त मतानं नमिताताई निवडून येतील याच्यात तीळ मात्र.
मुंदडा, तर आपले त्यांच्याकडून येत्या काळामध्ये काय अपेक्षा आहे, काय या ठिकाणी योजना राबवली पाहिजे?
या येत्या काळात डबल आमदार नमिताताई होणार आहेत आणि झाल्याच्या नंतर या मतदारसंघातून या उमराई गावामध्ये आमच्या गावाचा एक ज्वलंत प्रश्न आहे की या तलावाची साईट उंचवणे, मंदिरासाठी कंपाऊंड वान देणे आणि गावातील रस्त्याचे योजना जी आहे ती योजना आम्हाला ती देतील आणि आमच्या गावाचा कायापालट होईल अशी आमची त्यांच्याकडून आशा आहे आणि ती देतील. गाव 90% मतदान त्यांना करणार आहे आणि केज मतदारसंघातून जास्तीत जास्त मतांना नमिताताई मुंदडा ह्या विजयी होतील अशी आम्हाला भरवसा आहे. आणि नमिताताई आमदार झाल्याच्या नंतर मंत्रिमंडळ भाजपचं होईल, त्यावेळी त्याच्यासाठी नमिताताईचं एक आमदार म्हणून सहकार्य, त्यांना पाठबळ राहील अशी अशी आमची अपेक्षा आहे.
गावातील युवकांना रोजगाराचे काय या ठिकाणी सुविधा?
गावातील युवकासाठी, अगर तालुक्यातल्या केज मतदारसंघातल्या युवकासाठी नोकरीसाठी काहीतरी पर्याय पाहिजे होता. त्याच्यासाठी पिशेगावाला एक MIDC तयार चालू आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि त्याच्यातून प्रत्येक गावातून अंबलवाडी असेल, इथं बुटेनाथचा तिथलं तलाव असेल, ह्या योजनेतून अगर त्या डिव्हिजनमध्ये ह्याच्या पिशेगावच्या जास्तीत जास्त आमच्या गावचे 10-5 मुलं तरी कमीत कमी आम्ही या पक्षाच्या मागं लागून, आमदाराच्या मागं लागून आमच्या गावातले 10 गोरगरीब विद्यार्थी कामं त्या ड्युटीला लावण्याचा आम्ही प्रयत्न करू.